नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा आजच्या भागामध्ये आपण बघतो की लग्नाला आलेला सिद्धू भावनाला समोर बघून चक्रावून जातो. इकडे भावना विचार करते की हा सिद्धू आपला पाठलाग करून त्रास देतो, सांगितल्यावरती सिंचनाला किती राग होईल. आणि सिद्ध सिद्धू पण विचार करतो की लक्ष्मी काकूंची ही मुलगी आहे तर भावना मॅडम, आता मी यांच्या आयुष्यात कसा प्रवेश करतो ते बघाच. तर इथूनच भावना आणि सिद्धूच्या पुढच्या वाटचालीची सुरुवात होणार आहे. इकडे विश्वाचे वडील विश्वावरती खूप रागवलेले आहेत. ती त्याची आई सांगते की तो कॉलेजला गेलेला आहे, तर विश्वा जान्हवीला भेटायला आलेला आहे. दोघेही एकमेकांना बघून खूपच खुश होतात. जान्हवी विश्वाला बघून सगळे प्रश्नांचे उत्तरं तिला मिळून जातात, पण विश्वाचे प्रश्न निरुत्तरच राहतात आणि तो शुभेच्छा देऊन तिथून निघून जातो. जान्हवीला खुश बघून विश्वा सगळे कटकारस्थानं विसरून जातो आणि स्वतःची चूक मान्य करतो. सिद्धू भावनाच्या मागे लागत फिरत असतो आणि भावना पण त्याच्याकडे बघून तिरस्काराची भाषा करते. तर सिद्धू ओळख वाढवायचा प्रयत्न करत असतो. रवी व्यवसायाच्या बाबतीत संपतरावांनी फोन केलेला असतो, पण संपत त्यांना लग्नाच्या पॅलेसमध्येच बोलावून घेतो. सिद्धू भावनाला मागोमाग करत त्याच्या लक्ष्मी काकूंनी मंगळसूत्र मागवल्याचं सांगत खूपच आनंदात मिरवत असतो. संप संपतला प्रत्यक्षात बघून रवीचे होश उडतात. त्याला वाटतं की श्रीकांतच्या अपघाताचं सत्य बाहेर आलं तर त्याचे परिणाम काय होतील, यामुळे तो तणावाखाली जातो. तर इकडे जान्हवी आणि जयंतचे लग्न पण झालेले आहे. तर पुढील भागा बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.